घरी जायला रोज छेड काढणारा मुलगा असं इथे असला तर हे छान मग कसली भाईल का, का, का। आ बाक्षा, बाक्षा, कुणी प्लीज, प्लीज। भाग पण तुझ्या मदतीला येणार नाही ऐका बघणारे जर तुला वाचवायला आले असते ना तर ह्या देशात कधी भाय

साठी आयुष्य खर्च घातलं आज त्याच महाराष्ट्रात कुणीच मावळा या बहिणी शबरू वाचवायला पुढे येऊ नये अडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आया बहिणींच्या गुरु वाचवायला माझीच गरज लागणार असेल तर माझ्या नावाने राजकारण करणाऱ्यांची मला लाज वाटते तू होय तू आता महाराष्ट्रातील प्रत्येक महिला भगिनी या काळात स्वतः छत्रपती होणार छत्रपती हो 还哎呀！Hi,